निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुरगूडमध्ये पोलीस संचलन. सर्जेराव भाट, मुरगूड प्रतिनिधी. मुरगूड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी शहर सज्ज झाले आहे. पदयात्रा, कोपरा सभा, घरोघरी संपर्क, रस्सा पार्ट्या यांची रेलचेल सुरू झाली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरिता मुरगूड पोलीस ठाण्याचे API Shivajirao करे यांच्या नेतृत्वाखाली शहरात पोलीस संचलन काढण्यात आले. संचलन पोलीस ठाण्यापासून सुरू झाले. हुतात्मा तुकाराम चौक, अंबाबाई मंदिर, गाव तलाव, Dnyaneshwar colony, Patil colony, Shivtirth, Jawahar road, Bhat गल्ली, राणा प्रताप चौक, बाजारपेठ, राजीव गांधी चौक, गणेश मंदिर, नगरपरिषद बस स्थानक या मार्गे 5 किलोमीटरचे हे संचलन झाले. यामध्ये रुग्णवाहिका, अग्निशामक दल, पेट्रोलिंग व्हॅन यांचाही समावेश होता. ध्वनिक्षेपकावर शांतता, सुव्यवस्था आणि कायद्याचे पालन यासंबंधीच्या सूचना दिल्या जात होत्या. संचलनात पुरुष व महिला पोलीस दल यांचा समावेश होता. नागरिकांनी या संचलनाचे उत्साहाने व उत्सुकतेने स्वागत केले. संचलन पाहण्यास आपापल्या घरासमोर महिला, मुले व नागरिक उपस्थित असल्याचे दिसले. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.